नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मंगळवारपासून पीक विमा वाटप या जिल्ह्यांमध्ये सुरू होणार आहे. त्यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, त्याचप्रमाणे किती हेक्टरी मिळणार आहे, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर येणाऱ्या मंगळवारपासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये खरीप पीक विमा इथं जमा होईल. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांना हा जो पीक विमा आहे, तर ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांना पीक विमा इथं मंगळवारी जमा होणार आहे. त्याचप्रमाणे जे काही पीक विमा रखडलेले शेतकरी आहेत तर 14 लाख शेतकऱ्यांना आधी काही पीक विमा मिळालेला नाही. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला आधी काही पीक विमा मिळालेला नाही. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात खरीप पीक विमा इथं जमा होईल. त्याचप्रमाणे इथं जे काही अकोला, अमरावती, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, बीड, त्यानंतर लातूर, त्यानंतर नांदेड, धाराशिव, परभणी, नागपूर, वर्धा, अहमदनगर, धुळे, जळगाव, नाशिक, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर, तर असे जे काही जिल्हे आहेत, त्यानंतर त्यामध्ये जे काही तालुके आहेत, गावाची सुद्धा यादी अपडेट झालेली आहे. तर त्यामध्ये तुमचे गावाचे नाव आहे की नाही ते लवकरात लवकर चेक करून घ्या. त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. व तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व तुम्हाला कोणत्या जिल्ह्यांमध्ये अधिक पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व तुमच्या बँक पासबुकला जे आधार लिंक आहे तर अशा ज्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा इथं जमा होणार आहे. तर सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.